शिरोळ तालुक्यातील नदीकाठच्या नागरिकांना महापुराच्या पाण्यामुळे संकटाचा सामना करावा लागतो. त्यासाठी जागतिक बँकेच्या तर्फे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासाठी निधी जाहीर केला आहे. तो शिरोळ तालुक्याला मिळावा यासाठी अंकुश संघटनेच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे उपोषण केले. यावेळी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी उपोषण कार्यकर्त्यांची भेट घेऊन आठ दिवसात आपले प्रश्न सोडवले जाईल असे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक फटका शिरोळ तालुक्यातील नदीकाठच्या गावातील नागरिकांना बसत आहे. या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेने कोल्हापूर आणि सांगलीसाठी उपाययोजनांसाठी निधी जाहीर केला आहे. तो निधी शिरोळ तालुक्यासाठी मिळावा यासाठी अंकुश संघटनेने आंदोलन केले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, धनाजी चुडमुंगे, राकेश जगदाळे, रशीद मुल्ला, महादेव काळे, नागेश काळे आदी कार्यकर्त्यांनी भाग घेतला आहे.
जागतिक बँकेचा निधी या कर्नाटक सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जागतिक बँकेचा निधी आंदोलन अंकुश.
आ- आ, सध्या जे फंड वापरलेले जातात ते नगरपालिकेची गटारं दुरुस्त करणे वगैरे कामासाठी वापरतात, ते पुराशी संबंधित नाही असं शास्त्रीयदृष्ट्या इंजिनियर म्हणून मी बोलू शकतो. जय हिंद.
ह्या महापुरानं सर्वाधिक फटका बसणारा तालुका आहे. जे नुकसान होते ते सर्वाधिक आहे शिरोळ तालुक्याचं. आणि महापूर नियंत्रणासाठी म्हणून राज्य सरकारनं जो वर्ल्ड बँकेकडनं कर्ज घेऊन जो निधी उभा केलेला आहे त्या निधीमधून सर्वाधिक पैसा खरं तर शिरोळ तालुक्यातल्या महापुराच्या नियंत्रणासाठी वापरायला पाहिजे होता. पण जे शासनाचे मधले जे आदेश आले त्यामध्ये सांगली महानगरपालिका असेल, कोल्हापूर महानगरपालिका असेल, इचलकरंजी महानगरपालिका असेल यांच्यासाठीच फक्त निधीची तरतूद केलेली दिसून आलं. मग शिरोळ तालुक्यामध्ये इतका मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना तिथं तुम्ही जर नियोजन करत नसला तर मग हे महापूर नियंत्रण म्हणून करणार आहे काय, असा पद्धतीचा विचार आम्ही या जिल्हाधिकाऱ्यांना पंधरा दिवसापूर्वी पत्र देऊन विचारलेलं होतं. त्यांनी दखल घेतली नाही म्हणताना आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो होतो. आत्ता मगाशी पालकमंत्र्यांनी येऊन आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आठ दिवसाच्या आत बैठक लावतो म्हणून, पण तरी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या निरोपाची वाट बघत थांबलेलो होतो. जिल्हाधिकाऱ्यांनी आता बैठक घेतली आणि पाटबंधारे विभाग आणि जे डी पी आर बनवणारी खाजगी कन्सल्टंट कंपनी आहे यांची आणि आमची बैठक लावतो आणि तुमच्या दृष्टीनं जे मुद्दे आहेत महापूर नियंत्रणासाठीची जी कामं आहेत ती तुम्ही तिथं सुचवा आणि डी पी आरचं सध्याचं स्टेटस काय आहे ते सांगायची व्यवस्था करतो असं आत्ता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आठ दिवसानंतरच्या बैठकीनंतर आम्ही पुढील आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. पण राज्य शासनाला या निमित्तानं आमचं एक सांगणं आहे की जर तुम्ही या महापुरावर नियंत्रणासाठी जर पैसे आणलेले असतील तर इतर विकास कामासाठी ते पैसे न वापरता खरोखरच्या महापुराच्या नियंत्रणासाठी ते वापरायला पाहिजेत आणि त्यामुळं लोकांना काहीतरी फायदा होईल अशा पद्धतीचं तुम्ही काम करा. ठेकेदारांचा फायदा होण्यासाठी यातून विकास कामं करू नका अशी आमची या राज्य शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून आमची विनंती आहे.